नमस्कार मंडळी, आज सात सप्टेंबरला आलेली आहेत भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण या दिवसापासूनच पितृपक्षाला सुरुवात होत असते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी माता लक्ष्मी स्वतः तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती येत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. आज भाद्रपद पौर्णिमेला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात पैसा येईल आणि गरिबी संपेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी दिव्याखाली ठेवायची आहेत, हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल.